प्रसिद्ध अभिनेत्री शिल्पा शेट्टी आणि तिचा पती राज कुंद्रा याची मालमत्ता ईडीने जप्त केली आहे. एकूण 97 कोटींची ही मालमत्ता असून त्यांचा बंगला आणि इक्विटी शेअर्स देखील ईडीने जप्त केले आहेत. आज सकाळीच ईडीने ही मोठी कारवाई केली आहे. ईडीच्या या कारवाईमुळे संपूर्ण बॉलिवूड हादरून गेलंय. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीने राज कुंद्रा याच्यावर कारवाई केली आहे. जुहूमधील शिल्पा शेट्टी यांच्या नावे असलेला फ्लॅट, पुण्यातील बंगला तसेच इक्विटी शेअर्सही ईडीकडून जप्त करण्यात आले. लोकांना गुंतवणुकीच्या बदल्यात 10% परतावा दर महिन्याला देण्याचे आमिष दाखवून मोठा बिटकॉईन गोळा केल्याचा घोटाळा याचा आरोप राज कुंद्रा यांच्यावर लावण्यात आलाय. बिटकॉईन प्रकरणात फायदा करून घेऊन राज कुंद्रा सध्याच्या घडीला 150 कोटींच्या फायद्यात असल्याचेही ईडीने म्हटले आहे. शिल्पा शेट्टी आणि राज कुंद्रा यांचं नाव बिटकॉईन घोटाळ्यात आलं होतं. हा जवळपास 2000 कोटींचा घोटाळा असल्याचं सांगितलं जातंय. या प्रकरणात 2018मध्ये दोघांनाही ईडीने समन्स बजावलं होतं. त्यांची चौकशीही झाली होती. या प्रकरणातील मुख्य आरोपी अमित भारद्वाज याला तेव्हा अटक करण्यात आली होती. हा घोटाळा मनी लॉन्ड्रिंगशी संबंधित असल्याचंही सांगितलं जातंय. getbitcoin.com नावाच्या संकेतस्थळावरून कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. ही केस कुंद्रा यांच्याशी संबंधित आहे, त्यामुळे त्यांची चौकशी करण्यात आली होती. राज कुंद्रा या प्रकरणात दोषी आहेत की इन्व्हेस्टर आहेत हे स्पष्ट झालं नव्हतं. यापूर्वी राज कुंद्रा यांचं नाव IPLच्या सट्टेबाजीतही आलं होतं. शिल्पा आणि कुंद्रा हे IPLची टीम राजस्थान रॉयल्सचे सहमालक होते. या प्रकरणात राज कुंद्रा यांची चौकशी झाली होती. त्यावेळी त्यांनी फिक्सिंगचा गुन्हा कबूल केला होता. त्यानंतर राजस्थानवर 2 वर्षाचा बॅन लावण्यात आला होता. पण पॉर्नोग्राफी प्रकरणामुळे 2021 साली राज कुंद्राला अटक करण्यात आली होती. अश्लील व्हिडिओ बनवण्याचा आरोप राज कुंद्रा यांच्यावर होता. त्यानंतर त्याला शिक्षा झाली आणि तुरुंगातही जावे लागले होते. Bureau report, Saprem Marathi.